सोलापूर महानगरपालिका आयुक्त ओंबासे यांनी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ पदाधिकारी आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ मूर्तीच्या मजबूतीकरण आणि सुशोभीकरण कामाचा आढावा संदर्भात एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीबाबत अधिक माहिती छत्रपती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली.
बैठक बोलवली होती माननीय आयुक्त साहेबांनी, ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात डागडुजीकरण आणि जे सुशोभीकरणाचं काम चालू आहे त्या संदर्भात स्ट्रक्चरल ऑडिटचे जे रिपोर्ट्स आलेले आहेत आणि त्या रिपोर्ट संदर्भातील ज्या काय आहेत त्रुटी, त्या संदर्भातलं डिस्कशन आणि छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती महामंडळ जे आहे त्याच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या त्रुटींबद्दलचं डिस्कशनसाठी आजची ही बैठक बोलवण्यात आली होती. त्या अनुषंगाने असं कळलं की महाराजांचा जो पुतळा आहे, धातूचा पुतळा, त्यामध्ये काही त्रुटी नसून महाराजांच्या पुतळ्याखालील जो चबुतरा आहे कॉन्क्रिटीकरणाचा, त्यामध्ये पाण्याचं इरेक्शन होऊन कोल्युजन झालेलं आहे. म्हणजे कॉन्क्रिटीकरण आणि स्टील दोघांचंही प्रमाण बिघडलेलं आहे आणि तो वीक झालेला आहे थोडा. तर त्याचं जे स्ट्रक्चरिंग असणार आहे त्याला डागडुजीकरण करून ते अजून आणखीन किती मजबूत करता येईल त्याबद्दलचं हे सगळं डिस्कशन होतं आणि सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपापल्या सूचना मांडल्या आणि त्या सूचनाद्वारे पुढील कामास प्रारंभ होणार आहे.
गेल्या 5-6 महिन्यापासून पुतळा हा जवळ
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.